आज 6 जानेवारी मंगळवारचा दिवस. आज आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. वर्षातून फार क्वचितच येणारा हा योग आहे, पण लक्षात ठेवा, आज 90% लोक एक चूक करतील आणि 21 वेळेस आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेला मंत्र बोलून सुद्धा त्यांचं कर्ज कमी होणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ती चूक कोणती आहे आणि तो मंत्र कोणता आहे. नाहीतर मित्रांनो, ह्या चुका जर आपल्याकडून झाल्या आणि चुकीच्या पद्धतीने जर आपण हा मंत्र बोलू तर आजचा शुभ दिवस, हा शुभ योग तुमचा वाया जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सांगणार आहे कर्जमुक्तीसाठी गणपती बाप्पाचा असा एक मंत्र ज्याचा जप फक्त 21 वेळेस आपण आजच्या दिवशी केला तर गणपती बाप्पा जे विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता आहे, तेच तुमचं कर्ज मुक्त करतील, कर्जातून तुमची सुटका करतील. मित्रांनो, अंगारक संकष्टी म्हणजे मंगळ ग्रह आणि भगवान गणपती बाप्पा यांचा विशेष संयोग. मंगळ म्हणजे कर्ज, वाद, अडचणी आणि गणपती म्हणजे विघ्नहर्ता. आज गणपतीची पूजा केली आणि योग्य मंत्र योग्य पद्धतीने याचा जप केला तर कर्जाचे अडथळे हळूहळू सुटायला सुरुवात होते. पण फक्त उपवास केला, फक्त दिवा लावला आणि नियम न पाळता जर आपण हा मंत्र बोलायला सुरुवात केली तर परिणाम मिळणार नाही, शुभ फळ मिळणार नाही, कर्जमुक्ती होणार नाही. म्हणून नियम सुद्धा माहिती पाहिजे, योग्य पद्धत सुद्धा माहिती पाहिजे आणि मग तरच आपल्याला या मंत्राचा फळ चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. मित्रांनो, लोकांची सर्वात मोठी चूक काय असते, सगळ्यात मोठी चूक कोणती हे तुम्हाला माहीत आहे का? लोक मंत्र बोलतात पण घाईघाईत बोलतात, मनात शंका ठेवतात आणि पूजा झाल्यावर कोणालाही सांगून टाकतात की आज मी कर्जमुक्तीचा मंत्र बोलला, आज मी कर्जमुक्तीसाठी एक व्हिडिओ बघितला, त्यात एक मंत्र सांगितला गेला, त्या मंत्राचा 21 वेळेस मी जप केला. मित्रांनो, कोणताही उपाय, कोणताही मंत्र जप काहीतरी मिळवण्यासाठी किंवा काहीतरी दूर करण्यासाठी जर आपण करणार असू तर तो उपाय, तो मंत्र, ती पूजा, ते काम कोणालाही सांगायचं नसतं, ते गोपनीय ठेवायचं असतं. मंत्र म्हणजे गोपनीय शक्ती असते, ती आपण जर बाहेर सांगितली तर त्याचा प्रभाव कमी होतो. म्हणून कोणताही उपाय, कोणताही मंत्र किंवा कोणतंही काम तुम्ही कोणालाही सांगायचं नसतं. तसाच आजचा हा व्हिडिओ आणि आजचा हा मंत्र आहे. म्हणून तुम्ही जर या मंत्राचा जप आज संध्याकाळी करणार असाल तर ते कोणालाही सांगू नका. मंत्र बोलून झाल्यानंतर सुद्धा कोणाला सांगू नका, घरात सुद्धा सांगू नका. गोपनीय पद्धतीने गुपचूप कोणालाही न सांगता मंदिरासमोर, घरासमोर म्हणजे देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावून गणपती बाप्पाला वंदन करून, प्रार्थना करून आणि या मंत्राचा जप तुम्हाला सावकाश, हळुवारपणे, कोणतीही घाई न करता करायचा आहे. आणि दुसरी चूक आपण करतो की मनात भरपूर विचार ठेवतो. आता भरपूर लोक या व्हिडिओमध्ये मंत्र बघतील आणि संध्याकाळी फक्त जप करतील, असं नाही. मनात सगळे विचार काढून टाका. फक्त गणपती बाप्पाला प्रसन्न करायचं आहे, मला कर्जातून मुक्ती मिळवायची आहे, हा भाव तुमच्या मनात असू द्या आणि मगच या मंत्राचा जप हळूवार अगदी सावकाश करायचा आहे. वेळ लागला चालेल, पण तुमच्या मनात तो भाव पाहिजे, ती श्रद्धा पाहिजे, तरच त्या मंत्राचे फळ तुम्हाला मिळतील. मित्रांनो, नीट लक्ष द्या. संध्याकाळी सूर्यास्तानंतर शांत ठिकाणी बसा, तुमच्या देवघरासमोर बसा, अगरबत्ती दिवा लावा, भगवान गणपतीचा फोटो किंवा भगवान गणपतीची मूर्ती तुमच्या समोर असायला पाहिजे. एक दिवा लावा, अगरबत्ती असेल तर ती लावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसलं तर योग्य फळ लवकर मिळतात. आणि मित्रांनो, डोळे बंद करा, 3 वेळा हळूवार श्वास घ्या, श्वास सोडा आणि मनात एकच भावना तुमच्या मनात असायला पाहिजे, हे गणेशा, हे गणपती बाप्पा, माझं कर्ज हळूहळू का नसो पण लवकरात लवकर तू दूर कर. हीच भावना, हीच श्रद्धा तुमच्या मनात असायला पाहिजे. आता मंत्र ऐका. हा मंत्र फक्त 21 वेळेस तुम्हाला बोलायचा आहे. मी एकदा तुम्हाला पूर्ण मंत्र सांगतो. हा मंत्र आहे अगदी सोपा. श्री ऋणहर्ताय नमः, श्री ऋणहर्ताय नमः, श्री ऋणहर्ताय नमः. मित्रांनो, याच सावकाश हळूवार पद्धतीने तुम्हाला या मंत्राचा जप आज संध्याकाळी करायचा आहे. हा मंत्र शांत आवाजात एकसारख्या लयीत 21 वेळेस तुम्हाला बोलायचा आहे. मन तुमचं दुसरीकडे जाऊ देऊ नका. फक्त गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आहे आणि हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. श्री ऋणहर्ताय नमः, श्री ऋणहर्ताय नमः. मित्रांनो, हा मंत्र बोलल्यानंतर जर तुम्ही हा एक शब्द वापरलात तर कर्ज कमी होण्याऐवजी अडथळे तुमचे वाढू शकतात. हाच नियम बहुतेक लोकांना माहीत नसतो. मंत्र झाल्यानंतर तुम्ही कोणालाही काहीच सांगू नका की मी आज कर्जमुक्तीचा मंत्र जप केला, कर्जमुक्तीसाठी मी उपाय केला, हे कोणालाही सांगू नका. तुमचं तुम्ही गुपित ठेवा, घरातल्या लोकांनाही सांगू नका. फक्त संध्याकाळी देवपूजा करताना या मंत्राचा जप तुम्ही करून घ्या. कारण जर आपण हे कोणाला सांगितलं किंवा आपण सगळ्यांना सांगत बसलो तर हे निष्फळ ठरतं, याचे फळ आपल्याला मिळत नाही. मित्रांनो, मंत्र जप झाल्यानंतर कमीत कमी 30 मिनिटं तुम्ही मोबाईल वापरू नका, फोन वापरू नका. तुमचं मन, तुमची श्रद्धा, तुमचा भाव गणपतीसाठीच आणि कर्जमुक्तीसाठीच राहू द्या. कारण आपण जे पूर्ण मनाने, पूर्ण श्रद्धेने जे केलेलं आहे, जी सेवा केलेली आहे, जो 21 वेळेस मंत्रजप केलेला आहे, त्याची भावना असते, त्याची श्रद्धा असते, तो भाव असतो मनात. आणि जर आपण लगेच मोबाईल वापरला तर सगळं काही मग नाहीसं होतं, सगळं काही ते निघून जातं आणि पुन्हा आपण ते रील्स, ते शॉर्ट्स, ते व्हिडिओ सगळ्याकडे आपलं मन रमायला लागतं आणि आपण सगळं विसरायला लागतो. 30 मिनिटं कमीत कमी फोन वापरू नका. आणि आजच्या दिवशी कोणाशीही वाद घालू नका, भांडण करू नका, वाईट विचार करू नका. अगदी मनात श्रद्धा ठेवा, तो भाव ठेवा. ही एक गोष्ट मित्रांनो जर तुम्ही पाळली तर मंत्राची शक्ती हळूहळू नक्की काम करेल. आणि 21 वेळेस हा मंत्र तुम्ही हळूवार बोललात तर 21 दिवसातच तुम्हाला नक्की फरक जाणवेल. मित्रांनो लक्षात ठेवा, मंत्र म्हणजे जादू नाही, पण तो एक मार्ग असतो आणि आपल्या कर्जमुक्तीच्या मध्ये येणारे सर्व अडथळे हा मंत्र दूर करतो आणि कर्जमुक्ती होते. अडकलेले पैसे हळूहळू परत येऊ लागतात, कर्जमुक्तीसाठी नवीन मार्ग उघडतात आणि आपल्या मनावरचं, आपल्या जीवनावरचं ओझं हलकं होतं. मित्रांनो, आजचा दिवस हा खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ स्किप केला नसेल आणि पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर आजची संकष्टी चतुर्थी तुमच्यासाठी नक्कीच फलदायी ठरणार आहे. भगवान गणपती तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करणार आहेत. फक्त हा मंत्र 21 वेळेस तुम्ही आज बोलायला विसरू नका. अगदी सोपा मंत्र आहे, श्री ऋणहर्ताय नमः. तुमचे ऋण दूर करणारा विघ्नहर्ता गणेश विघ्न हरणारे आहेत, विघ्न दूर करणारे आहेत. तसेच ऋणहर्ता गणेश ऋण हरणारे, ऋण दूर करणारे, आपले कर्ज मुक्त करणारे आहेत, नवीन मार्ग आपल्याला समोर आणून देणारे आहेत, आपल्या कर्जमुक्तीमध्ये येणारे अडथळे दूर करणारे आहेत आणि नवीन रस्ते, नवीन मार्ग प्रदान करणारे आहेत. तर आजचा दिवस सगळ्यांना सुखाचा, समृद्धीचा जावो हीच गणपती चरणी प्रार्थना करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल तर कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया तुम्ही लिहायला अजिबात विसरू नका. आणि ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.